चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आज झालेला पेपर नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट तिन्हीचं त्या ठिकाणी विश्लेषण घेणार. त्यासोबत जे काय क्वेश्चन आहेत नेमके कशातून आले त्याची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार. चला माझा आवाज येतोय कमेंट करा पटकन दिशी. चला येतोय आवाज? ठीक आहे, पटकन दिशी कमेंट करा. चला सगळ्यांना हाय. ओके, चला सगळ्या शिफ्टचे क्वेश्चन घेतोय. ओके हा, आणि बघा तुम्हाला या अगोदरचे लेक्चर सांगितलं मी तुम्हाला एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस जे काही ऑनलाईन स्वरूपात आपण आपल्या ऍपमध्ये पीडीएफ दिलेली आहे, ई बुक आहे, फीस फक्त नव्याण्णव रुपये ठेवलेले आहे. अनेक मुलांनी परचेस केलेले आहे, तुम्ही सुद्धा करा कारण त्याची ऍक्च्युली दोनशे नव्याण्णव फीस आहे. ठीक आहे, प्रश्न यातले सात ते आठ प्रश्न प्रत्येक एक तारखेला तिन्ही शिफ्टला, दोन तारखेच्या तिन्ही शिफ्टला आणि आज सुद्धा एक सात ते आठ क्वेश्चन या पीडीएफ मधून आलेले आहेत, त्यामुळे परचेस करा. आपलं श्रेय अकॅडमीचं ऍप आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, ठीक आहे, परचेस करून घ्या. आता बघूया पहिला क्वेश्चन तुम्हाला खेळाडू आणि त्याचा खेळ योग्य जोड्या ओळखा यावर विचारलेला आहे. आता बरोबर कुठले नाहीये, सोपा क्वेश्चन आहे परंतु माहिती असणं गरजेचं आहे. पी व्ही सिंधू बॅडमिंटन आहे, मीरा चानू वेटलिफ्टिंग आहे, नीरज चोप्रा इथं कुस्ती नाही, हे चुकीचा पर्याय आहे. रोहित शर्मा क्रिकेट आहे, सानिया मिर्झा टेनिस. असे तुम्हाला जोड्यावरती एक ते दोन ते तीन प्रश्न विचारलेले आहे खेळ आणि खेळाडूवर. त्यानंतर पुढचा प्रश्न जागतिक पर्यावरण दिन, दिनविशेषवर तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन आहेत, हे सुद्धा आपल्या पीडीएफ मध्ये. तर पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे. ओके, चला पुढचा एक घेतोय प्रश्न. चला हाय हाय सगळ्यांना. पॅरादीप हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? आता हे बंदर आहे, ओडिसामधलं बंदर आहे हे पॅरादीप, तर कुठल्या राज्यामध्ये आहे तुम्हाला प्रश्न होता, तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. उत्तर सुद्धा तुम्हाला दिलंय. आयुष मिशन दोन हजार पंचवीस चं आयोजन कोणत्या ठिकाणी झालं दोन हजार पंचवीस चं विचारताय, तर जम्मू काश्मीरला झालेलं आहे. Global AYUSH investment and invitation summit Jammu मध्ये पार पडलेला आहे.
त्यानंतर नितीन गडकरी, बघा लोकसभा मतदारसंघ जे काय महत्वाचे नेते आहे, आता महत्वाचे म्हणता येणार नाही कारण एक तारखेला सुद्धा तिन्ही शिपला एक क्वेश्चन यावर आहे, दोन तारखेला सुद्धा आणि आज तिन्ही शिपला, म्हणजे साधारणतः नऊ क्वेश्चन तुमचे लोकसभा मतदारसंघावरती विचारलेला आहे. तर नितीन गडकरी यांचा लोकसभा मतदारसंघ कुठला आहे, पनवेल लोकसभा मतदारसंघ कुठल्या जिल्ह्यामध्ये येतोय, त्यासोबत विधानसभा मतदारसंघ विचारलाय. ठीक आहे, आणि सेकंड शिपला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ कुठला आहे विधानसभेचा, यावर सुद्धा प्रश्न आहे. तर नितीन गडकरी नागपूर हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ. त्यानंतर पुढचा जो प्रश्न विचारलाय बघा, पनवेल विधानसभा मतदारसंघ हा कुठल्या जिल्ह्यात येतो, हा थर्ड शिफ्टला आजचा विचारलेला क्वेश्चन आहे. थर्ड शिफ्टचा क्वेश्चन कुठलं, रायगडमध्ये. मग पनवेल विधानसभा मतदारसंघ आमदार कुठला आहे तो सुद्धा विचारतील. महिला बालकल्याणमध्ये आदित्य तटकरे तिचा मतदारसंघ कुठला आहे त्यांचा, ते पण प्रश्न तुम्हाला विचारतील. त्यामुळे आपली जी पीडीएफ आहे त्या पीडीएफ मध्ये तुमचे सगळे प्रश्न दिलेत. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे, आपला ऍप डाउनलोड करून घ्या सगळ्यांनी श्री अकॅडमीचं. राज्यसभेचा एकूण जागा किती आहे? आता लोकसभा बघा, परत सांगतो, ज्यांचा उद्या पेपर त्यांनी लोकसभा व्यवस्थित वाचा. काहीच नाही, लोकसभेमध्ये कोण आहे, त्याची कलम किती आहे, अध्यक्ष कोण असतं. राज्यसभा, या राज्यसभेचं सुद्धा सगळ्यांनी एकदा वाचा, अध्यक्ष कोण आहे. ठीक आहे, पदसिद्ध अध्यक्ष उपराष्ट्रपती असतात, मग उपराष्ट्रपती कलम किती आहे त्यावर प्रश्न आहे तुम्हाला. लोकसभा कमीत कमी लोकसभेची सीट किती पाहिजे, तर साठ, जास्तीत जास्त किती पाहिजे दोनशे बावन्न. ठीक आहे, यावर प्रश्न तुम्हाला विचार, दोनशे तेहतीस निवडून आले असतात, राष्ट्रपती बावन्न बाराला जे आहेत राष्ट्रपती नियुक्त करतात, टोटल दोनशे पंचेचाळीस राज्यसभेची जागा आहे. त्याच्यानंतर जोड्या जुळामध्ये तुम्हाला अशा प्रकारे क्रिकेट खेळ आणि त्याच्या जोड्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, अनेक क्वेश्चनावर दोन प्रश्न, आज मराठी व्याकरणचा अनेक क्वेश्चनावर दोन प्रश्न आहेत. फुल या फुलाचं अनेक क्वेश्चन फुल होतं, मुलगा या शब्दाचं अनेक वचन मुलगे असं होतं. चला कमेंट करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा सगळ्यांनी. शिफ्ट दोनचे प्रश्न घेतोय, सोना आहेत कमेंट घेतलीच ओके, बी आणि करेक्ट करेक्ट. चल सगळे प्रश्न घेतोय मी, शिफ्ट दोन आणि तीनचे पण घेतोय. ओके चल, आता हा जो शब्द आहे I will go to school tomorrow, वाक्याचा काळ, हा इंग्लिशमध्ये तुम्हाला विचारला, मराठीत दिलेला आहे. टेन्सवर तुम्हाला एक क्वेश्चन आज इंग्रजीमध्ये आहे. पहिल्याच वेळेस ग्रामर रिलेटेड एक क्वेश्चन तुम्हाला टेन्सवर विचारला आणि बाकीचे तीन क्वेश्चन तुम्हाला मराठी व्याकरणचे विचारलेत काळावरती, त्यातले दोन भविष्य काळावरती आहेत आणि एक तुमचा भूतकाळावरती प्रश्न आहे. बघा खालीलपैकी कोणते वाक्य भविष्य काळ दर्शवतो, जे तुम्हाला पर्याय दिले, मी जेवत राहतो, मी शाळेत जाईन. आता सेम हेच तुम्हाला दिले का पर्याय अजिबात दिले नाही. आता क्वेश्चन करेक्ट आहे परंतु पर्याय आपल्या मनाने दिलेले आहेत. ठीक आहे, मी शाळेत जाईन त्याचं उत्तर होतंय. त्यानंतर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, पहिलं तुम्हाला जे काही प्रश्न विचारलं, पहिलं विचारलं तराईचं दुसरं युद्ध कधी झालं. बघा तराईचं दुसरं युद्ध तुम्हाला विचारलं कधी झालंय, त्यानंतर जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? पॅरादीप कुठल्या राज्यामध्ये आहे? आयुष मिशन दोन हजार पंचवीस आयोजन कोणत्या ठिकाणी झालं? नितीन गडकरी लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? पनवेल विधानसभा मतदारसंघ कुठल्या जिल्ह्यात येतो? राज्यसभेत एकूण जागा किती आहेत? खेळाडू आणि खेळ यावर एक प्रश्न आहे. संप्रीती युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झालेला आहे? सगळं आपल्या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. वित्त नियोजन मंत्री कोण आहेत? अजितदादा पवार आहेत. हे प्रश्न आहेत. आपली पीडीएफ एकदा बघून घ्या, त्यावरती प्रश्न ज्यांचा उद्या पेपर आहे सात तारखेला सगळे. मराठी व्याकरणचे कोणते कोणकोणते प्रश्न विचारले मराठी व्याकरण बघा. उतार्यावरती तुम्हाला पाच क्वेश्चन आहे, पंचवीस पैकी पाच उतार्यावर गेले. वाक्य रचनेवर चार प्रश्न दिलेत आज. ठीक आहे. भविष्य काळावर तुम्हाला दोन काळावरती दोन प्रश्न आहेत. ठीक आहे. एक वर्तमानावर तीन, अनेक वचन दोन प्रश्न आहे. एक वचन अनेक वचनावरती तुम्हाला दोन प्रश्न विचारले. आता पाताळ यंत्री या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला आहे असं तुम्हाला विचारले. लिंग ओळखावरती एक प्रश्न आहे आणि टोटल पंचवीस प्रश्न तुमच्या याच्यावरती. काही तुम्हाला समानार्थी शब्द दिलेत, विरुद्धार्थी शब्द दिलेत. मनीवरती प्रश्न नाही आज, वाक्प्रचारवरती आहे. मनीवरती तुम्हाला आज एकही प्रश्न विचारला नाहीये. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता यावर जे काही क्वेश्चन विचारले गणित बुद्धिमत्ताचे बघा तुम्हाला दाखवतो. ओके, व्यवहार्यवरती दोन प्रश्न आहेत. बोट प्रवाह, प्रवाह एकाच दिशेने बघा, प्रवाहाचा कुठला एकाच दिशेने बोट जाते तर त्या प्रवाहाचा वेग किती आहे असा प्रश्न आहे. अंकमालिका सिरीज तीन वेगवेगळ्या सिरीज तुम्हाला विचारल्या अंकमालिकाच्या, दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे सिरीज विचारल्या ते पण त्याचं स्पष्टीकरण देणार आहे, सगळे प्रश्न घेणार आहे, काळजी करू नका. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट महत्वाचा, इथं मुलांना वेळ मिळाला नाही बघा. सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला वर्तुळाकार अशी अरेंजमेंट दिलेली आहे, पाच प्रश्न त्यावर आहेत आणि व्यक्ती किती आहेत तर सहा व्यक्ती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, सगळे व्यक्ती एका वर्तुळाकडे तोंड करून बसलेले आहेत, एकमेकाच्या विरुद्ध सगळे व्यक्ती आहेत, हे सहाचे सहा. ठीक आहे. हा, तर तुम्हाला प्रश्न याच्यावरती काय विचारलाय, समजा हे सहा व्यक्ती आहेत, ए बी सी डी, त्यानंतर A B C D E आणि एफ, हे सहा व्यक्ती आहेत. ठीक आहे. मग ईच्या डावीकडे दुसरा कोण आहे, एच्या उजवीकडे दुसरा कोण आहे, एफ आणि बी च्या मधात किती व्यक्ती आहेत, अशा प्रकारे टोटल तुम्हाला पाच प्रश्न विचारले. आणि शक्यतो हे मुलांना वेळ पुरला नाही, इथं प्रश्न सोडवला सुरुवातीला जमला नाहीये, परत सोडवला परत जमला, याच्यामध्ये मुलांचा वेळ गेलेला, त्यामुळे व्यवस्थित सोडवा. ठीक आहे. हा, पॅसेज मध्ये विचारलं, राईट राईट, मनी विचारली पण कशा तुम्हाला पॅसेज दिलाय त्या पॅसेज मधले मन विचारले, पण असा सेपरेट तुम्हाला एक जसं वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसं मनीवरती क्वेश्चन विचारलं नाही. नाते संबंधावरती तुम्हाला तीन प्रश्न विचारलेले आहे, नाते संबंध दाखवतो कशा प्रकारे विचारले ती पण माहिती देतोय, काळजी करू नका. इंग्रजी व्याकरण जे आहे तर फ्रेजेस वरती तुम्हाला चार एडियम्स आणि फ्रेजेस, एडियम्स आणि फ्रेजेस वर चार प्रश्न विचारले. ठीक आहे.
पॅराजंबल आतापर्यंत एक पाच पाच प्रश्न विचारत होते, परंतु आता पॅराजंबलला थर्ड शिफ्टला तीन प्रश्न विचारले, सेकंडला चार प्रश्न विचारले, तर पॅराजंबलचे थोडेसे कमी संख्या होत चालली आहे. उताराचे पाच प्रश्न आहे. ठीक आहे, पॅसेजवरती तुम्हाला पाच क्वेश्चन विचारले. स्पेलिंग वरती थर्ड शिफ्टला स्पेलिंग तीन विचारले, त्याचं रिटायरमेंटचे स्पेलिंग विचारले, लेफ्टनंटचे स्पेलिंग विचारले आणि अजून एक दुसरी स्पेलिंग वरती तुम्हाला तीन प्रश्न आहेत. त्याच्यासोबत लुकिंग टू the hill काय फ्रेजेस अशा प्रकारे विचारले. फ्रेजेसवर प्रश्न आहेत. सिनॉनिम अँटोनिम एक दोन प्रश्न सिनॉनिमचे आहेत, दोन अँटोनिमचे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. एरर बेसवर तीन ते चार प्रश्न आहेत. टोटल तुमचे पंचवीस जे क्वेश्चन आहेत हे या प्रकारचे इंग्रजी व्याकरणचे आहेत. आणि जीएस जे काय तुम्हाला सांगितले पंचवीस पैकी जेवढे काय ज्या मुलांना आठवत आहेत त्या प्रकारचे थर्ड शिफ्टचे क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहे. ठीक आहे, आता हे क्वेश्चन नेमके कशा प्रकारे विचारले तुम्हाला सांगतो बघा. मॅथ जे जे काय क्वेश्चन आहेत, एक सेकंद बघा, मॅथ वाले जे आहेत आणि आपली पीडीएफ घेऊन टाका, कारण पीडीएफ चे सगळे क्वेश्चन साधारणतः एक सात ते आठ तुमच्या पंचवीस पैकी क्वेश्चन आलेले आहेत इथं. एक सेकंद, मॅथचे क्वेश्चन तुम्हाला दाखवतो, एक सेकंद. अंकमालिकावर जास्त क्वेश्चन, सोपी अंकमालिका आहे, फक्त काही ठिकाणी काय फरकाचा फरक विचारलाय, त्यामुळे मुलांचा जास्त वेळ गेलेला आहे तिथं, फरकाचा फरक. हा, राजधानी विचारली एक, परत एक, हा राजधानी विचारली तुम्हाला एक जीएस मध्ये. मूळ संख्येवरती तुम्हाला प्रश्न अशा प्रकारे बघा, एक क्वेश्चन दिलाय, त्याच्यानंतर इथं अकरा दिलेत, मग तेरा दिलेत, परत एकोणावीस दिलेत, तेवीस दिलेत आणि मग पुढचं दिले. परंतु जास्त करून तुम्हाला दोन नंबर किंवा तीन नंबरची संख्याच विचारलेली आहे. मग याच्यात तुम्हाला ऑप्शन दिलेत, एक नंबरचं ऑप्शन तुमचं पंचवीस, दोन नंबरचं ऑप्शन तुमचं एकोणतीस, तीन नंबरचं ऑप्शन तुमचं सत्तावीस, चार नंबरचं ऑप्शन तुमचं तीस, पाच नंबरचं ऑप्शन तुमचं सव्वीस, या प्रकारे. तर मूळ संख्या आहे अकरा, तेरा, एकोणावीस, तेवीस आणि पुढची मूळ संख्या मग एकोणतीस, अशा प्रकारे क्वेश्चन साधारणतः सोपे, पण फरकाचा फरक काही प्रश्न जे आहेत थोडे अवघड लेवलचे विचारलेले आहे. बोट प्रवाहावरती कसे प्रश्न आहेत बघा. बोटीचा पाण्याच्या प्रवाहासोबत वेग पंधरा किलोमीटर आहे प्रति तास आहे आणि प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास आहे, तर बोटीचा स्वतःचा वेग किती, अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारले बघा. इथे प्रश्न लिहून दाखवतो मी, एक सेकंड. बोटीचा वेग, हा बोटीचा पाण्याच्या प्रवाहासोबतचा वेग हा किती आहे, पंधरा किलोमीटर प्रति तास आहे पर आवर, आणि प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास, तर बोटीचा स्वतःचा वेग किती असा प्रश्न विचारला तो. बोटीचा स्वतःचा वेग किती आहे? मग तुम्हाला ऑप्शन दिले होते अठरा, बारा, दहा, पंधरा अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. आणि याच्यावरती एकच क्वेश्चन आहे, वयवारी होतं, गुणोत्तर प्रमाण टाईप मध्ये आहे. वडील आणि मुलाचं गुणोत्तर एका चार आहे, वडिलांचं वय वर्ष छत्तीस आहे, तर मुलांचं किती? सोप्पा त्यावर क्वेश्चन विचारलेला. दुसऱ्या शिफ्टचे सुद्धा घेतो मी, काळजी करू नका. हा, आणि इकडचे बघा, ही पीडीएफ आपल्या टेलिग्राम मध्ये देतो, एक सेकंद हा, थोडस. ओके, या अगोदर घेतलेले बघा क्वेश्चन, संसद त्याचा कलम तुम्हाला विचारले, त्याच्यासोबत प्रयोग एक आहे, लोकसभा असेल, कर्तरी प्रयोग, नद्या गोदावरी, कृष्णा, कावेरी, त्या नद्यावरती असणारे धबधबे, जलप्रवाह आणि अणुविद्युत प्रकल्प, औष्णिक विद्युत प्रकल्प यावर प्रश्न विचार. दमनदीप नेमकं कुठे आहे, लक्षद्वीप क्वेश्चन आहे, मुंबई आणि पुण्यातले जे काय महत्वाचे ठिकाण आहे ते कुठं आहेत त्यावरती प्रश्न आहेत. अंकमालिका, अक्षरमालिका यावर क्वेश्चन, हे अगोदरच्या कुठे क्वेश्चन दिले ते. हा, आणि पीडीएफ आहे, या पीडीएफ मध्ये तुम्हाला विचारलेले क्वेश्चन, मंत्री असतील, मंत्रिमंडळ सध्याचं रनिंगचं असेल, राज्यपाल असेल, ठीक आहे, महत्वाचे जे काय सराव झालेले आहेत ते सराव, संप्रती सराव तुम्हाला विचारला, बांगलादेश आणि भारतासोबतचा आहे, हे सगळे डिटेल या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते दिलेले माहिती तुम्हाला. त्या संदर्भामध्ये राजधानी विचारलेली आहे, ठीक आहे. एक नाईन्टी नाईन ला ती पीडीएफ ठेवलेली आहे, ज्यांना घ्यायचं ते घ्या. आता या अगोदरचे जे काही क्वेश्चन आहेत बघा, इथं एक जुलैला जे काही क्वेश्चन तुम्हाला विचारले ते इथं दिले बघा, एक जुलैचे क्वेश्चन. आता हे रिपीट खूप क्वेश्चन झालेले आहेत बघा, हे रिपीट झालेले सगळे क्वेश्चन आहेत. अनेक क्वेश्चन आहेत जे रिपीट झालेले आहेत. आता त्याचे काही वाचन करत नाही, फक्त तुम्हाला दाखवतो. टेलिग्राम जॉईन करा, तिथं हे पीडीएफ दिलेले बघा, पीडीएफ बघून घ्या. सेम सेम मग तुम्हाला अंदाज येऊन जाईल उद्या नेमकं करायचं काय. भूगोला रिलेटेड क्वेश्चन आहेत, सायन्स रिलेटेड दोन ते तीन क्वेश्चन आहेत, आणि राज्य घटना रिलेटेड मध्ये त्या लोकसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्र्याचं कलम यावर सुद्धा अनेक प्रश्न विचारलेले. थोडस खाली घेऊया, नेक्स्ट बघा. ओके, ठीक आहे, टेलिग्राम जॉईन करा आणि पीडीएफ ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.